डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ प्रशासनाच्या गलथान कारभाराच्या विरोधात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ उपकेंद्र कार्यालय, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय मुख्य प्रवेशद्वारासमोर साखळी उपोषण करण्यात येत आहे. जर मागण्या लवकरात लवकर मान्य झाल्या नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही उपोषणार्थी विद्यार्थ्यांच्या वतीने विद्यापीठ प्रशासनास देण्यात आला आहे.
मी देवगिरी कॉलेज छत्रपती संभाजीनगर या कॉलेजचा विद्यार्थी आहे. युनिव्हर्सिटी विद्यापीठाचे खूप काही दिवसापासून खूप सारे प्रॉब्लेम चालू आहेत आणि इश्यूज खूप चालू आहेत विद्यापीठामध्ये. आम्हाला नेमकं कळत नाही की आम्ही लढायचं की शिकायचं. एवढ्या अडचणी चालू विद्यापीठामध्ये. आम्ही ह्या उपकेंद्राला भरपूर वेळेस आलो. त्यांनी आमची एक तर रेमेडियल परीक्षा जी आहे ती चालू वर्षामध्ये बंद का केली याचं त्यांनी आणखीन काही खुलासा केलेला नाही विद्यार्थ्यांसमोर. आम्ही आलो तर आम्हाला त्यांनी हाकलून दिलं. हे असं बोलले ते की की जे काही आहे ते विद्यापीठाच्या हातामध्ये आहे, तर मग आम्ही जायचं कोणाकडे? एक तर आमचं विद्यापीठ आहे रायगडला.
आडमुठेपणा नाही येणार, कारण हे विद्यार्थ्यांचे प्रश्न एकदम जेन्युइन प्रश्न आहेत. याच्यामुळे विद्यार्थ्यांची हेरसांड होते. आज विद्यार्थी आत्महत्येला प्रवृत्त होत आहेत, कारण फायनल इयरचे विद्यार्थी जे पासआउट आहेत युनिव्हर्सिटीतून त्यांना मार्कशीट भेटत नाहीये, त्यांना एम टेकला पुढं पी जीला ऍडमिशन घ्यायला प्रचंड अडचणी येतात. अशा वेळेस विद्यार्थ्यांनी काय करायचं, कोणाकडे दाद मागायची, याच्यासाठी आम्ही सगळ्यात इथं बसलो आहोत.
वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणं झालंय, वरिष्ठ अधिकारी काय म्हणतात?
वरिष्ठ अधिकारी युनिव्हर्सिटीतले असे म्हणतात की तुम्ही आत या, चर्चा करा, पण आम्ही आतमध्ये येऊन चर्चा करणार नाही. त्यांनी आमच्या समोर यावं, खुल्यामध्ये येऊन सर्वांशी, सर्व विद्यार्थ्यांची चर्चा करावी, त्यांच्या अडचणी पूर्णपणे सोडवाव्यात, ही आमची त्यांना नम्र विनंती आहे.
आपण विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून बसताही आणि विद्यार्थ्यांबरोबर चर्चा करावं म्हणता, हा दुटप्पीपणा कशासाठी?
नाही येणार, कारण विद्यार्थ्यांच्या पाठ विद्यार्थी आज घाबरले आहेत, हे पडलेले आहेत. विद्यार्थी स्वतः इथे बसू शकत नाही, कारण त्यांना प्रेशर आहे, पुढं पुढं करिअरचं प्रेशर आहे. जर ते इथं दिसले तर त्यांना आतून लगेच फोन येतो की तुम्ही मध्ये ये. त्यांना पॅरेंट्सला फोन जातो. ते जिल्ह्यातून इथं शिकण्यासाठी येतात, त्यांना ग्रामीण भागातून येतात. ग्रामीण भागात इथून त्यांना ग्रामीण भागात फोन ज्यावेळेस आईवडिलांना फोन जातो त्यावेळेस आईवडील त्यांना ज्या भाषेत बोलतात ते त्यांना अजिबात सहन होत नाही.
आम्ही राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस छत्रपती संभाजीनगर शहर व जिल्ह्याच्या वतीने कालपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाचं जे उपकेंद्र आहे आपल्या संभाजीनगर येथे, त्याच्या बाहेर आम्ही कालपासून भर दिवसा म्हणजे पाऊस चालू असताना सुद्धा दिवस रात्र या ठिकाणी विद्यार्थी पदाधिकारी बसलेले आहे. तरुण पाहिजे तसं अजून यांच्याकडनं काही ठोस असा काही निर्णय काही लेखी स्वरूपामध्ये भेटत नाही. प्रामुख्यानं मागणी आमची अशी आहे की विद्यार्थ्यांच्या एक वर्षापासून जो आपला रिझल्ट लागायला पाहिजे तो अजून या ठिकाणी लागले नाही. विद्यार्थ्यांना त्यांना त्यांच्या हक्काचं कॅरी ऑन मिळायला पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्यानंतर आपली ई आर पी जे पोर्टल त्यांचं बंद पडलेलं आहे आपलं बऱ्याचशा दिवसापासून, ते लवकर तात्काळ चालू करावं अशी आमची विद्यार्थ्यांची मागणी. असे बरेचसे काही प्रश्न आहे ते.